नमस्कार, मी आशुतोष स्वागत करतो तुम्ही सर्वांचा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत संजय राठोड यांचा संपूर्ण राजकीय प्रवास. सन 30 जून 1971 रोजी यवतमाळ जिल्ह्यातील कळंब तालुक्यातील एका छोट्या गावामध्ये संजय राठोड यांचा जन्म झाला. संजय राठोड यांनी 1993मध्ये BCom आणि 1995मध्ये BPDची पदवीचं शिक्षण पूर्ण केलं. या दरम्यान सन 1993पासूनच संजय राठोड यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या भाषणांनी प्रेरित होऊन shivsena पक्षामध्ये पक्षप्रवेश केला व shivsena शाखा प्रमुख पदापासून आपल्या राजकीय प्रवासाची सुरुवात केली. पक्षाच्या विविध आंदोलनामध्ये संजय राठोड हे सामील झाले व जास्तीत जास्त वेळ पक्षाला देत होते. त्यामुळे संजय राठोड यांची पक्षामध्ये चांगली छवी तयार झाली. त्यानंतर वयाच्या 27व्या वर्षी संजय राठोड यांना shivsena जिल्हाप्रमुख पदाची जबाबदारी मिळाली. shivsena जिल्हाप्रमुख झाल्यावर संजय राठोड यांनी मोठ्या प्रमाणात संपूर्ण जिल्ह्यामध्ये shivsena पक्ष वाढवला. सन 2014मध्ये संजय राठोड यांनी पहिल्यांदा विधानसभा निवडणूक लढवली आणि पहिल्याच विधानसभा निवडणूकमध्ये माणिकराव ठाकरेचा पराभव करत पहिल्यांदा दारव्हा मतदारसंघाचे आमदार बनले. आमदार झाल्यावर संजय राठोड यांनी मोठ्या प्रमाणात मतदारसंघाचा विकास केला. पुढे 2009मध्ये दारव्हा मतदारसंघाची पुनर्रचना झाली. त्यातून दारव्हा मतदारसंघ रद्द होऊन दिग्रस मतदारसंघ तयार झाला. 2009च्या विधानसभा निवडणूकमध्ये संजय राठोड यांनी 1,04,134 मतं घेत संजय देशमुख यांचा अवघ्या 54,145 मतांनी पराभव केला आणि दुसऱ्यांदा आमदार झाले. त्यानंतर 2014मध्ये संजय राठोड यांनी आमदारकीची हॅट्रिक साधली. 2014 साली पहिल्यांदा संजय राठोड यांना यवतमाळच्या सहपालकमंत्रीपदासह महसूल राज्यमंत्रीपदाची जबाबदारी मिळाली. राज्यमंत्री झाल्यावर संजय राठोड यांनी संपूर्ण जिल्ह्याचा विकास केला. 2009 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये संजय देशमुख यांचं तगडं आव्हान असताना सुद्धा संजय राठोड यांनी 60,000 मताधिक्याने विजय मिळवला आणि चौथ्यांदा आमदार झाले. शिवाय 2019मध्ये महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची सत्ता स्थापन झाली व उद्धव बाळासाहेब ठाकरे हे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झाले. उद्धव ठाकरे साहेबांच्या मंत्रिमंडळात संजय राठोड यांना पहिल्यांदा कॅबिनेट मंत्रिपदाची जबाबदारी मिळाली. कॅबिनेट मंत्री झाल्यावर संजय राठोड यांनी दिग्रस मतदारसंघाचा कायापालट केला. मात्र 2022मध्ये eknath Shinde साहेबांनी shivsena पक्षासोबत बंड केलं व 40 आमदार घेऊन गुवाहाटीला गेले. त्या 40 आमदारामध्ये एक आमदार संजय राठोड हे सुद्धा होते. पुढे eknath Shinde साहेबांनी BJPसोबत युती केली आणि महाराष्ट्रामध्ये mahayuti ची सत्ता स्थापन केली. भारतीय जनता पार्टीने eknath Shinde साहेबांना महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री केलं. eknath Shinde साहेबांच्या मंत्रिमंडळातसुद्धा संजय राठोड यांना कॅबिनेट मंत्रिपदाची जबाबदारी मिळाली. शिवाय संजय राठोड यांनी दुसऱ्यांदा कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली. 2004 ते 2024 या 20 वर्षाच्या कार्यकाळात संजय राठोड यांनी खूप चांगल्या प्रकारे मतदारसंघातील जनतेच्या समस्या सोडवल्या.
तसेच मोठ्या प्रमाणात मतदारसंघाचा विकास केला. त्यामुळे 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये दिग्रस मतदारसंघातील जनतेने संजय राठोड यांना भरभरून मतदान केलं. संजय राठोड यांनी 1,43,115 मतं घेत काँग्रेस पार्टीचे उमेदवार माणिकराव ठाकरे यांचा अवघ्या 28,775 मतांनी पराभव केला आणि पाचव्यांदा आमदार झाले. 2024च्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला प्रचंड यश मिळालं. मात्र ह्या वेळेस eknath Shinde साहेब हे उपमुख्यमंत्री झाले व देवेंद्र फडणवीस साहेब हे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झाले. देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मंत्रिमंडळात सुद्धा संजय राठोड यांना कॅबिनेट मंत्रिपदाची जबाबदारी मिळाली. ह्यावेळेस संजय राठोड यांना मुद्रा व जलसंधारण या खात्याची जबाबदारी मिळाली. कॅबिनेट मंत्री झाल्यावर त्याच्याच काही महिन्यांनी संजय राठोड यांना यवतमाळ जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाची सुद्धा जबाबदारी देण्यात आली. 2014पासून जेव्हा जेव्हा महाराष्ट्रामध्ये सत्ता स्थापन झाली तेव्हा तेव्हा संजय राठोड यांना मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलं आहे. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.